माझे नाव Prakash Govindrao survey, मुक्काम पोस्ट राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. मी ही सर्व Madhavbaugची माहिती यूट्यूबवर पाहिली आणि प-, मा-, डॉक्टरांकडं चेकअप केल्यानंतर मला तीन ब्लॉकेज निघाले. त्याच्यामध्ये एक शंभर टक्के होता, एक पंच्याण्णव टक्के होता, एक पंच्याऐंशी टक्के होता. चालताना दम बी लागायचा आणि मला शुगरचा बी त्रास होता. जेवणाच्या अगोदर शुगर एकशे सत्तर, एकशे साठ असायची, जेवल्यानंतर अडीचशे दोनशे साठपर्यंत असायची. पण मा-, यूट्यूबच्या माहितीच्या याच्याप्रमाणे मी Madhavbaug येथे आलो. Madhavbaugमध्ये इथं आल्यानंतर सात दिवस, अ, राहिलो. Madhavbaugच्या याच्याप्रमाणे औषधं घेतली, पंचकर्म झाले. याशिवाय, अ, हे क-, त्यांनी करून घेतलं, अ, अ, पंचकर्म करून घेतलं, अ, योगा करून घेतला. त्या याच्यामध्ये माझी, अ, पूर्ण म्हणजे खात्री झाली की आता आपण हे होऊ. आणि आज मी सहा महिने ट्रीटमेंट घेत आहे. पण मला आज शुगर माझी जेवणाच्या अगोदर सकाळी, अ, शंभरच्या आत असते आणि जेवल्यानंतर एकशे पाच, एकशे दहापर्यंत असते. तर या याच्यामुळे औषधामुळे मला फारच फरक पडला आणि आता फिरताना किंवा हे करताना अजिबात दम लागत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवत नाही.